श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. उद्या आहे अंगारिका चतुर्थी. अंगारिका चतुर्थीची कहाणी तर सर्वांनी ऐका. त्या दिवशी ऐकलीच पाहिजे आपल्याला. अवंती नगरीमध्ये शिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते गणेशाचे निस्सीम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना करायला शिकवत असत. त्यांना मूल बाळ नव्हतं बरं का. एके दिवशी भारद्वाज नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करीत बसले होते. त्यावेळी नारदांची तिथे स्वारी आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे बघा, गणेशदेव तुम्हाला प्रसन्न झाला आहे. तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे तो गणेशानंच तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेतलं. लाल लाल जणू अंगारच. ते म्हणाले, या बाळाचे नाव अंगारक पुत्र मला भूमीनं दिला म्हणून त्याला भीम म्हणूया का? मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेलं. मोठ्या प्रेमानं त्याचं लालन पालन केलं. बालपणापासूनच त्याला शिकविले. तो गणेशाची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्यांनी गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. गणेश प्रकट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझे कल्याण असो. तुला काय हवं ते मागून घे. मला धन मान काहीच नको, कीर्ती नको. तुमच्या रूपात मला विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु. अंगारक, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे. संकष्टी चतुर्थीही आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूपता प्राप्त केलीस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिलं जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचं व्रत 21 संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य लाभतं. बाळ अंगारक गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढं अंगारकी चतुर्थीचं व्रत सारेजण निष्ठेने करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागले. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण. जो ही कथा ऐकेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होवो ही गणेशाचरणी प्रार्थना.